तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अहमदनगर लोकसभेचे खासदार Nilesh Lanke यांचा अलौकिक उपक्रम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक भक्त येत असतात. सध्या आषाढी वारी निमित्ताने महाराष्ट्रातूनच भाविक भक्त मोठ्या संख्येने पालखी दिंड्यासोबत Pandharpurकडे वाट चालत आहेत. अशातच अहमदनगरचे लोकप्रिय खासदार Nilesh Lanke यांच्या वतीने एक अलौकिक उपक्रम राबवला आहे. Pandharpurकडे जाणाऱ्या पालख्या व दिंड्या तसेच मोठ्या संख्येने भाविक भक्तांची ही गैरसोय होऊ नये यासाठी मोफत महाप्रसादाची व पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. सर्वसामान्य वारकरी भाविक भक्तांची सेवा म्हणजेच श्री विठ्ठलाची सेवा आहे. या महाराष्ट्रातील शेतकरी सुखी राहावा अशीही विठ्ठलचरणी प्रार्थना केले असल्याचे मत लोकप्रिय खासदार Nilesh Lanke यांनी बोलताना सांगितले.
महाराष्ट्रातील असंख्य लाखो भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहेत. त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य असतं. आणि ते कर्तव्य मी निश्चित दरवर्षी पार पाडत असतो. मी आज नाही, खासदार झालो म्हणून नाही, मी दरवर्षी वारीला येत असतो, दरवर्षी वारीत असतो. शेवट आपल्या भोळ्या भक्तांचा पांडुरंग, त्या पांडुरंगाला जाणारे सगळे भक्त आपले सर्वसामान्य असतात, शेतकरी कुटुंबातले असतात. त्यामुळे त्यांची सेवा करणं, त्यांच्यातच पांडुरंग पाहणं हे आपलं कर्तव्य आहे, ते आपण पार पाडतो.
मतदारसंघातून सुद्धा मोठ्या प्रमाणात वारकरी येत असतात, अवघ्या महाराष्ट्रातून येत असतात. मतदारसंघातील वारकऱ्यांसाठी तुम्ही हा उपक्रम राबवला आहे.
पंढरीच्या पांडुरंगाला येणारा भक्त हा कुठला असो, ते पांडुरंगासाठी प्रिय असतो आणि त्या भक्तातच आपण पांडुरंग पाहिला पाहिजे, तो कुठला पण असो.
तुम्ही विठ्ठलाकडे काय साकडं घालणार आहात?
विठ्ठलाकडे साकडं एकच घालणार आहे, हे जे सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे, ही गोरगरीब जनता सुखी झाली पाहिजे, समाधानी झाली पाहिजे आणि विशेष करून माझ्या शेतकऱ्याच्या मुखावर नेहमी हसू दिसलं पाहिजे.
बद्दल तुम्ही काय सांगाल?
ते सुद्धा पांडुरंगाला साकडं घालायला येणार आहे का देशामध्ये चांगला माझ्या समविचाराचं सरकार येऊ दे म्हणून.